Welcome to Smart G K Marathi channel. आज आपण स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावरील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. स्वामी विवेकानंद यांचा जन्म कधी झाला? ए बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट, बी पंधरा ऑगस्ट अठराशे सदुसष्ट, सी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर, डी सव्वीस जानेवारी अठराशे त्रेसष्ट. पर्याय क्रमांक ए बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. स्वामी विवेकानंद यांचा जन्म कोठे झाला? A Delhi, B Mumbai, C Kolkata, D Varanasi. पर्याय सी कोलकाता येथे झाला. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? A Narendra Dutt, B Ramakrishna Paramhans, C Swami Vivekananda, D Mahavir. पर्याय ए नरेंद्र दत्त हे मूळ नाव होते. स्वामी विवेकानंद यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Ramakrishna Dutt, B Vishwanath Dutt, C Devendranath Dutt, D Gopal Dutt. पर्याय बी विश्वनाथ दत्त हे त्यांच्या वडिलांचे नाव होते. स्वामी विवेकानंद यांच्या आईचे नाव काय होते? A Sharda Devi, B Bhuvaneshwari Devi, C Saraswati Devi, D Durga Devi. पर्याय बी भुवनेश्वरी देवी हे त्यांच्या आईचे नाव होते. स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण होते? A Dayanand Saraswati, B Ramakrishna Paramhans, C Aurobindo Ghosh, D Vivekananda Guruji. पर्याय बी रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते. स्वामी विवेकानंद जयंती कधी साजरी केली जाते? ए चार जानेवारी, बी बारा जानेवारी, सी दोन ऑक्टोबर, डी चार नोव्हेंबर. पर्याय बी बारा जानेवारी या दिवशी साजरी केली जाते. स्वामी विवेकानंद यांनी उच्च शिक्षणासाठी कोणत्या महाविद्यालयात प्रवेश घेतला? A Fergusson College, B Presidency College, C Hindu College, D Elphinstone College.
बी प्रेसिडेन्सी कॉलेज या विद्यालयात प्रवेश घेतला. स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या विषयांचा अभ्यास केला? ए विज्ञान, बी कला, सी तत्त्वज्ञान, इतिहास व साहित्य, डी फक्त गणित. सी तत्त्वज्ञान, इतिहास व साहित्य या विषयाचा अभ्यास केला. स्वामी विवेकानंदांना कोणत्या भाषांचे उत्तम ज्ञान होते? ए फक्त हिंदी, बी इंग्रजी, संस्कृत, बंगाली, सी फक्त संस्कृत, डी इंग्रजी व उर्दू. बी इंग्रजी, संस्कृत व बंगाली या भाषांचे त्यांना उत्तम ज्ञान होते. स्वामी विवेकानंदांनी कोणत्या मिशनची स्थापना केली? A Arya Samaj, B Brahma Mission, C Ramakrishna Mission, D Prarthana Samaj. पर्याय सी रामकृष्ण मिशनची स्थापना त्यांनी केली. रामकृष्ण मिशनचे ब्रीदवाक्य कोणते आहे? ए सत्यमेव जयते, बी आत्मनो मोक्षार्थ जगद्धिताय च, सी वंदे मातरम, डी सेवा परमो धर्म. पर्याय बी आत्मनो मोक्षार्थ जगद्धिताय च हे ब्रीदवाक्य आहे. रामकृष्ण मिशनचा प्रमुख संदेश कोणता आहे? ए सेवा हेच कर्मयोग, बी संपत्ती हेच यश, सी राजकारण, डी ईश्वर सेवा. पर्याय ए सेवा हेच कर्मयोग हा त्यांचा प्रमुख संदेश आहे.
स्वामी विवेकानंद यांनी भारत भ्रमण किती काळ केले? ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी तीन वर्ष, डी सुमारे पाच वर्ष. पर्याय डी सुमारे पाच वर्ष त्यांनी भारत भ्रमण केले. स्वामी विवेकानंद अमेरिकेला कोणत्या वर्षी गेले? ए चार जून अठराशे एक्क्याण्णव, बी दहा जानेवारी अठराशे ब्याण्णव, सी एकतीस मे अठराशे त्र्याण्णव, डी सात ऑगस्ट अठराशे पंच्याण्णव. पर्याय सी एकतीस मे अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामी विवेकानंद अमेरिकेला गेले. स्वामी विवेकानंद यांचे सर्वात प्रसिद्ध भाषण कोणते? ए कलकत्ता भाषण, बी शिकागो भाषण, सी मद्रास भाषण, डी बनारस भाषण.
बी शिकागो भाषण हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध भाषण आहे. शिकागो येथील भाषणात स्वामी विवेकानंद यांनी सुरुवात कशी केली? A Vande Mataram, B Jai Hind, C My dear friends, D Sisters and Brothers of America. पर्याय D Sisters and Brothers of America अशी भाषणाची त्यांनी सुरुवात केली. स्वामी विवेकानंद यांनी शिकागो येथे कोणत्या परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केले? ए आशियाई परिषद, बी जागतिक शांतता परिषद, सी जागतिक धर्म परिषद, डी आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषद. पर्याय सी जागतिक धर्म परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व त्यांनी केले. स्वामी विवेकानंदांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? ए गीता रहस्य, बी कर्मयोग, सी सत्यार्थ प्रकाश, डी आत्मचरित्र. बी कर्मयोग हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा भारत सरकारतर्फे कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ए विश्व योग दिवस, बी विश्व युवा दिवस, सी राष्ट्रीय युवा दिवस, डी राष्ट्रीय अहिंसा दिवस. पर्याय सी राष्ट्रीय युवा दिवस हा भारत सरकारतर्फे त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील अंतिम संदेश कोणता होता? ए लढत रहा, बी उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, सी समाजसेवा करा, डी स्वतःसाठी लढा. पर्याय बी उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा त्यांचा अंतिम संदेश होता. स्वामी विवेकानंद यांचे निधन कोठे झाले? A Kolkata, B Delhi, C Belur Math, D Varanasi. पर्याय सी बेलूर मठ येथे त्यांचे निधन झाले. स्वामी विवेकानंद यांचा मृत्यू कोणत्या साली झाला? ए चार जुलै एकोणीसशे दोन, बी चार जुलै एकोणीसशे तीन, सी दहा जुलै एकोणीसशे सहा, डी पाच जुलै एकोणीसशे आठ.
पर्याय ए चार जुलै एकोणीसशे दोन या दिवशी स्वामी विवेकानंद यांचा मृत्यू झाला.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कट कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.